कल्याणमधील वाणिज्य इमारतीच्या मेडिकलला लागली आग. कल्याणमधील ललित मेडिकल या दुकानाच्या गोडाऊनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. अचानक लागलेल्या या आगीमुळे धूर पसरला. ही वाणिज्य इमारत आहे, त्यामुळे नागरिकांची पळापळ झाली. मेडिकलमध्ये अडकलेल्या दुकानदाराला काही नागरिकांनी धाडस दाखवीत बाहेर काढले. फायर ब्रिगेडने धाव घेत आगीवर नियंत्रण आणले. नंतर लोकांनी सुटकेचा श्वास घेतला.
आम्ही मागे गल्लीत चहा पीत उभे होतो आणि तेवढ्याच समोर आग लागली. तर आम्हाला वाटलं की आजूबाजूच्या सोसायटीनी कचरा जाळला असेल, पण तेवढ्यात बघितलं तर त्यांच्या स्टोर रूममधून पूर्ण आग यायला लागली. मग आम्ही पाणी टाकून तात्पुरती विझवली आणि तेवढ्यात मग फायरला त्यांनी कॉल करून बोलवून घेतलं आणि मागे तो, मागचं त्यांचं शटर होतं ते आम्ही टाळं वगैरे तोडून ओपन केलं आणि ते ललितभाई पुढे अडकले होते. तर आम्ही आतमध्ये एंटर करत होतो त्यांना काढायला, बट धूर एवढा होता की आतमध्ये कोण अडकलं समजत नव्हतं. प्रयत्न केला त्यांना काढायचा, पण दहा पंधरा मिनिटानंतर त्यांचा हात आमच्या हातात आला आणि मग त्यांना आम्ही बाहेर घेऊन आलो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.